दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या महादेववाडी येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका व्यक्तीने संशयाच्या भरात आपल्या सख्ख्या भावावर लोखंडी सळईने हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत रोहा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार ही घटना दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास महादेववाडी येथे घडली आहे. फिर्यादीच्या कुटुंबातील सर्व सदस्य गणेश विसर्जनासाठी महादेववाडी नदीवर गेले होते. यावेळी आरोपी लहू गुणाजी शीद याला आपल्या पत्नी आणि भावामध्ये अनुचित संबंध असल्याचा संशय आला. या संशयातून त्याने रागाच्या भरात घराच्या ओटीवर बसलेल्या आपल्या भावावर लोखंडी सळईने हल्ला केला. या हल्ल्यात त्याचा भाऊ गंभीर जखमी झाला, परंतु सुदैवाने त्याचा जीव वाचला. घटनेची माहिती मिळताच रोहा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तपास सुरू करत आरोपी लहू गुणाजी शीद याला तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अटक केली. या प्रकरणी रोहा पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.